नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Global Online Marathi सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण शुअर शॉट एमसीक्यूचा थर्ड पार्ट बघणार आहोत, ज्यामध्ये I C T युनिटवरती अत्यंत महत्त्वाचे प्रश्न, अत्यंत महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. जर तुम्हाला I C T unit अवघड वाटत असेल तर हा सेशन तुमच्यासाठी आहे. येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला I C T युनिटमधून जे प्रश्न विचारले जातील त्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळवता येतील. ठीक आहे, त्यासाठी हा सेशन तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. त्यासोबत आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्हाला येणाऱ्या महाराष्ट्र सेटसाठी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीची तयारी करायची असेल, येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी आपल्याकडे कमीत कमी कालावधी उरलेला आहे आणि या कमीत कमी कालावधीमध्ये आपल्याला उत्तम दर्जाचं रिव्हिजन करायचं आहे. त्यासाठी आपण ऑर्गनाइज केलेला आहे थ्री डे क्रॅश कोर्स, ज्यामध्ये तुमचे पूर्ण युनिट्स जे आहेत, पेपर वन मधले प्रत्येक चॅप्टर जे आहेत ते कव्हर केले जातील, ते रिवाइज करून घेतले जातील, जेणेकरून तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशन मध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळवता येतील. मित्रांनो, दोन जून पासून हा क्रॅश कोर्स सुरू होत आहे, अजिबात मिस करू नका. तुम्हाला जर येणारी एक्झामिनेशन क्वालिफाय करायची असेल तर हा थ्री डे क्रॅश कोर्स तुमच्यासाठी उत्तम दर्जाचा रिव्हिजनल कोर्स असणार आहे, कन्सेप्ट क्लिअरन्स कोर्स असणार आहे आणि स्कोर वाढवणारा हा क्रॅश कोर्स असणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, या दिलेल्या नंबरवरती आजच कॉन्टॅक्ट करायचा आहे, व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून, आणि थ्री डे क्रॅश कोर्सला रजिस्टर करायचं आहे. ठीक आहे, आजच करा फटाफट, म्हणजे तुमचं व्यवस्थितपणे रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि वेळेमध्ये तुमचं क्रॅश कोर्स जो आहे तो जॉईन करता येईल. पुढील प्रश्नाकडे वळायच्या आधी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. आपल्याकडे फुल सिलेबस कोर्स अवेलेबल आहे. पेपर टू जर तुमचा कॉमर्स असेल, management, computer science, political science आणि आणखीन जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत ते, तर तुमच्यासाठी paper two full syllabus course available आहे, ज्यामध्ये पूर्ण युनिटचे तुम्हाला short notes, mock test, notes, right, त्यासोबत कन्सेप्ट क्लिअरन्ससाठी रेकॉर्डेड व्हिडिओज, या सर्व गोष्टी, हे सर्व मटेरियल्स तुम्हाला मिळणार आहेत. ठीक आहे. आणि तुम्ही जर पेपर टू कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला पेपर वन कोर्स जो आहे तो फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. म्हणजेच पेपर वन मधील सर्व materials, concept clearance, recorded sessions, all the things free of cost तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप जे आहे ते डाउनलोड करून सुद्धा तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. ठीक आहे.
बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट. ठीक आहे, महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीस पेपर वन. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल, तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
पुढचा प्रश्न बघा, identify the correct sorry incorrect pair विचारल्यात आपल्याला. ठीक आहे, इनकरेक्ट म्हणजे चुकीचा पेअर कुठला तो विचारलाय. ठीक आहे, चुकीची जोडी. Dot T T F font file, dot wav audio file, dot J P G graphic file आणि dot E X E exclusive data file. ठीक आहे, तर यामध्ये जी इनकरेक्ट जोडी आहे, इनकरेक्ट म्हणजे चुकीची जोडी, ती कुठली आहे, ती आहे तुमची ई एक्स ई फाईल. ठीक आहे, ही एक्सक्लुझिव्ह डेटा फाईल नाही. ई एक्स ई हे एक अशी फाईल आहे जे कॉम्प्युटरमध्ये तुमचे जे सॉफ्टवेअर्स वगैरे आहेत ते इन्स्टॉल करण्यासाठी ही एक्स ई फाईल असते, right. T T F, WAV, J P G exactly बरोबर आहे. ठीक आहे, बघा ई एक्स ई मायक्रोसॉफ्ट विंडोजसाठी एक्झिक्युटेबल फाईल आहे. कशी आहे? एक्झिक्युटेबल फाईल आहे. डॉट टी टी एफ हे ट्रू टाईप फॉन्ट फाईल आहे, ज्यामध्ये फॉन्टमधील प्रत्येक वर्गाची सॉरी वर्णाची गणितीय रूपरेषा समाविष्ट असते. डॉट वॅव किंवा वेव वॅव हे दोन्ही आहेत, हे ऑडिओ फाईलच आहेत. डॉट जे पी जी हे डिजिटल प्रतिमा समाविष्ट करण्यासाठी म्हणजे इमेज वगैरे दाखवण्यासाठी ग्राफिकल फाईलच आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, in the context of internet what is the full form of F T P? F T P चा फुल फॉर्म काय? सरळ सरळ विचारलंय है ना. काय एफ टी पी चा फुल फॉर्म? तो आहे आपला फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल. ठीक आहे, फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल याचा वापर बायनरी आणि टेक्स्ट फाईल इंटरनेटवर ट्रान्सफर करण्यासाठी केला जातो. ठीक आहे, एफ टी पी बद्दल आपण थेरी लेक्चर्स मध्ये पाहिलेलं आहे. एफ टी पी वापरून client server file upload, download, delete करणं, नाव बदलणं, है ना, कॉपी पेस्ट करणं हे करू शकतो. आलं लक्षात? पुढचा प्रश्न, पायथन है ना, पायथन हे काय आहे? एक प्रोग्रामिंग भाषा आहे, एक ऑपरेटिंग सिस्टीम आहे, की एक ऍप्लिकेशन प्रोग्राम आहे, की एक कंपायलर आहे, है ना. पायथन हे ऑब्व्हियसली काय आहे, एक प्रोग्रामिंग भाषा आहे, प्रोग्रामिंग करण्यासाठीची वापरली जाणारी एक भाषा आहे, लँग्वेज आहे. ठीक आहे, परत एकदा आपल्याला विचारले identify the correct pair from the following. खाली दिलेल्या पैकी योग्य जोडी आपल्याला ओळखायची. ठीक आहे, A B C D options दिले आहेत, Amazon Sabeer Bhatia, Google Sergey Brin, Twitter Julian Assange आणि युट्यूब जिमी वेल्स. ठीक आहे, करेक्ट विचारले आता, करेक्ट. मग यामध्ये करेक्ट कुठला आहे? यामध्ये करेक्ट एकच आहे, गुगल सर्गे ब्रिन. ठीक आहे, अमेझॉन चुकीचं आहे, ट्विटर चुकीचं आहे, जुलियन चुकी आपलं युट्यूब चुकीचं आहे. ठीक आहे, अमेझॉन एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जेफ बेझोसने सुरू केलं होतं, ट्विटर दोन हजार सहा मध्ये जॅक डोर्सीने केलं होतं आणि युट्यूब दोन हजार पाच मध्ये जावेद करीम आणि स्टीव्ह चेन चाड हार्ले यांनी सुरू केलं होतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न, which of the following is the correct chronology of internet facilities. परत एकदा क्रोनॉलॉजीचे विचारलंय. आता यामध्ये अमेझॉन, गुगल, स्नॅपचॅट, फेसबुक हे चार प्रकारचे दिलेले आहेत, राईट. यामध्ये आपल्याला क्रोनॉलॉजी सांगायचं आहे इंटरनेटच्या फॅसिलिटीच्या बाबतीत, राईट. एबीसीडी मध्ये आपल्याला कुठला ऑप्शन करेक्ट आहे, तर ऑप्शन डी करेक्ट आहे. आधी अमेझॉन, मग गुगल, मग फेसबुक आणि मग स्नॅपचॅट, राईट. बघा, अमेझॉन जेफ बेझोस पाच जुलै एकोणीसशे चौऱ्याण्णव, गुगल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव लॅरी पेज आणि सर्गे ब्रिन, फेसबुक चार फेब्रुवारी दोन हजार चार, फेसबुक आपलं कोणतो मार्क झुकरबर्ग, राईट. त्यानंतर स्नॅपचॅट दोन हजार अकरा मध्ये इव्हान स्पिगल, रेगी ब्राऊन आणि बॉबी मर्फी, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे जगातील पहिला संगणक एनियाक नावाचा होता, कोणत्या वर्षात विकसित झाला होता? एकोणीसशे पंचेचाळीस, एकोणीसशे चाळीस, एकोणीसशे पंचावन्न की एकोणीसशे साठ, है ना. एनियाक नावाचा सगळ्यात मोठा कॉम्प्युटर होता, सुपर कॉम्प्युटर होता, जो की एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये डेव्हलप केला गेला होता, right. Electronic numerical integrated and computer एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये बनवलेला पहिला प्रोग्राम करणे योग्य इलेक्ट्रॉनिक सामान्य उद्देशाचा डिजिटल संगणक होता. समजते?
तो ट्युरिंग पूर्ण आणि पुनर्प्रोग्रामिंगद्वारे संख्यात्मक समस्यांचा एक मोठा वर्ग सोडण्यास सक्षम होता. समजते? आता बघा, एनियाक जे प्रेसर एकर्ट आणि जॉन व्ही माउचली, राईट, यांनी पेन्सिल्व्हेनिया विद्यापीठात बनवलं होतं. अजिबात विसरू नका हा पॉइंट, खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, एनियाक प्रेसर एकर्ट आणि जॉन व्ही माउचली यांनी पेन्सिल्व्हेनियामध्ये किंवा त्या विद्यापीठामध्ये बनवलं होतं. पुढील प्रश्न बघा, Which of the following is the correct full form of I P T V? I P T व्हीचा full form विचारला आहे आपल्याला. मग तो इंटरनॅशनल अँड पॉलिटिकल टेलिव्हिजन आहे का, की इंटरनेट प्रोलिफरेशन टेलिव्हिजन आहे का, की internet sorry inter provisional television आहे, की इंटरनेट प्रोटोकॉल टेलिव्हिजन आहे? I P T V है ना. I P T V काय आहे? I P T V आहे internet protocol television, option D. ठीक आहे, पुढे खालीलपैकी कोणते बरोबर आहे? ई आर नेटचे पूर्ण स्वरूप, पूर्ण रूप सॉरी, है ना. ई आर नेटचं फुल फॉर्म विचारलं आपल्याला, Entertainment and Recreational Network, Entertainment and Refreshment Network, Educational Reference Network की एज्युकेशनल अँड रिसर्च नेटवर्क, है ना. तर याचा राईट आन्सर आहे option D, Educational and Research Network, E R net. ठीक आहे, ई आर नेट इंडिया हे राष्ट्रीय संशोधन आणि शिक्षण नेटवर्क आहे, जे देशातील संशोधन म्हणजे रिसर्च आणि एज्युकेशन शैक्षणिक समुदायाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी समर्पित आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये Ministry of Electronic and Information Technology याच्या अंतर्गत स्वायत्त वैज्ञानिक सोसायटी म्हणून याची स्थापना करण्यात आली होती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये. ठीक आहे, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न, What is the full form of P D F in the context of computer file system? बाकीचं काय करायचं नाही आपल्याला, मोठा मोठा प्रश्न असतो, परंतु मेन फोकस प्रश्न काय आहे, मेन अर्थ काय त्या प्रश्नाचा, त्यावरती आपल्याला लक्ष द्यायचं. पीडीएफचा फुल फॉर्म विचारला है ना, Personalized data format, pixel digital file का पिक्चर डेटा फॉर्मॅट की पोर्टेबल डॉक्युमेंट फाईल. ऑब्व्हियसली त्याचा आन्सर माहिती आहे आपल्याला, है ना, पोर्टेबल डॉक्युमेंट फाईल. आपण याचं आपल्या सेशनमध्ये पण पाहिलेलं आहे, पीडीएफ काय असतं आणि पीडीएफचा फुल फॉर्म काय आहे, है ना. ॲडोबने सुरू केलं होतं, राईट. एच टी टी पी याचा फुल फॉर्म काय आता आपल्याला सांगायचं इंटरनेटमध्ये. Higher text transmission process, higher technical textual platform, higher text transfer protocol की hyper transmission of truncated procedures. तर याचा राईट आन्सर आहे हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. ठीक आहे, आता मोठा प्रश्न आहे, मोठा प्रश्न आहे म्हणजे याला गोंधळून जायचं नाही. मोठा प्रश्न आहे म्हणजे थोडक्यात हळूहळू हळू वाचायचं आणि व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. ठीक आहे. इंटरनेटच्या संदर्भात सर्व्हर ऍप्लिकेशन अनेक वापरकर्त्यांना त्यांच्या ब्राउझरद्वारे वेबसाईटवर पृष्ठे तयार करण्यात आणि संपादित करण्यास अनुमती देते, त्या सुविधेला काय म्हणतात? In the context of internet, the facility in which the server application allows many users to create and edit pages on website through their browser is called hacking, troll, cybernetics की विकी. एक विकी एक असा ऑप्शन आहे इंटरनेटवरती ज्यावरती तुम्ही भरपूर युजर्स इंटरनेटच्या माध्यमातून त्यांची माहिती किंवा त्यांच्याकडे जी माहिती आहे ती एडिट करू शकतात आणि लिहू सुद्धा शकतात आणि त्याचा ओव्हरव्ह्यू त्याला वाचण्याचं काम सुद्धा बाकीचे व्यक्ती करू शकतात. ठीक आहे, त्याला विकी म्हणतात. आलं लक्षात? ठीक आहे. All right, so thank you so much everyone for attending the session. M C Qs जे आहेत ते खूप महत्वाचे आहेत तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशन मध्ये तुमचे मार्क्स वाढवण्यासाठी, राईट, मार्क्स वाढवण्यासाठी. सो सर्वांनी एमसीक्यू प्रॅक्टिस जास्तीत जास्त करा. आपण रोज असे व्हिडिओज घेऊन येणार आहोत जेणेकरून तुमची चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस होऊन जाईल. ठीक आहे.